20 सप्टेंबर 2024. बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक 3048 क्विंटल, कमीत कमी 4550, सर्वसंत्र आहे 4603, जास्तीत जास्त दर 4656 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सांगली, आवक 50 क्विंटल, कमीत कमी 4900, सरसंद्र आहे 5100, जास्तीत जास्त दर 5300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर, आवक 249 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र आहे 4363, जास्तीत जास्त दर 4451 रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली, आवक 800 क्विंटल, कमीत कमी 4380, सरसंत्र आहे 4542, जास्तीत जास्त दर 4705 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती यवतमाळ, आवक 217 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंत्र आहे 4325, जास्तीत जास्त दर 4650 रुपये क्विंटल. वाशिम, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी 4265, सरसंत्र आहे 4350, जास्तीत जास्त दर 4615 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग, आवक 900 क्विंटल, कमीत कमी 4350, सरसंत्र आहे 4500, जास्तीत जास्त दर 4700 रुपये क्विंटल. बाजार समिती बुलढाणा, आवक 90 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंत्र आहे 4150, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.